मित्राचा ऊस पेटलाय देवा. वरून ऊसाचं ते काळं पाचट पेटलेलं आहे ना, ते खाली पडतंय. असं वाटतंय की शेतकऱ्याचे खाली अश्रू पडतात ते. आणि जो मागा आवाज येतोय हा ऊसाचा, असं वाटतंय की शेतकरी मोठमोठ्याने आरडतोय. मित्रांनी फक्त एक फोन केला, एका कॉलवरती आपण इथपर्यंत आलोय. जब्याला कॉल करा, जब्याला म्हणावं इथं लय काळ्या चिमण्या आहेत, लागत असेल तर न्यायला ये. ओ तुम्हाला आहे का नाही?
नऊ लागतील.
ही ऊसाची काळी राख नसून तर ही शेतकऱ्याच्या कष्टाची आणि शेतकऱ्याच्या उमेदांची, अपेक्षांची काळी राख आहे.
तिकडे लावशील बोलते मागं आणता आणता काय का नाही. तिथून एवढं आम्ही कंट्रोल केलंय, तू देशील तिकडे बोलते.
हे बघा, हे हा ऊस आणि ही राख आणि हा मी वेचितोय. मित्रा कसं वाटतंय तुला? मित्रा
दुःख झालंय खूप दुःख.
वरून ऊसाचं ते काळं पाचट पेटलेलं आहे ना, ते खाली पडतंय. असं वाटतंय की शेतकऱ्याचे खाली अश्रू पडतात ते. आणि जो मागा आवाज येतोय हा ऊसाचा, असं वाटतंय की शेतकरी मोठमोठ्याने आरडतोय. एवढं वर्षभर पिकवायचं सोन्यासारखं आणि नंतर काय हे असं होतं. हे तर बघू शकता, खूपच जास्त डेंजर काम झालेलं आहे. आणि हा ऊस कमी नाही, दोन एकर ऊस आहे कमीत कमी. मित्राचा ऊस पेटलाय देवा. मित्रांनो तर ऊस आतमध्ये खूपच जास्त पेटलेला आहे, डेंजर कामकाज आहे. आणि मला एक दोन वेळा भाजलंय पण. ए आकाश तिकडून ये.
हा, त्या इथं नाते.
मित्रांनो तरी तर खूपच जास्त डेंजर कंडिशन झालेली आहे आता. आणि ऊस ऐकायचं नाव नाही घेत.
त्या मागचं मागचं इथं सगळं लाईनीवर आता तेवढंच राहिले तिथे.
वर्षभराची मेहनत एका मिनिटात व्हायला गेलेली आहे, तासभरात.
एक तास गेला एक.
तुम्ही ऐकू शकता आवाज कसला डेंजर येतोय, जस काय फटाके वाजतात. कोणाला जर चा काळी चिमणी लागत असेल तर इथं भरपूर काळ्या चिमण्या आहेत, तुम्हाला मी दाखवितो, एकच मिनिट थांबा फक्त. तर हे काय काळी चिमणी, कोणाला जर काळी चिमणी लागत असेल
कावळा आहे तो.
तर सांगा. यांना पक्ष्यांमधलं काही कळत नाही, ते पण आजकाल बोलायला लागले. खूप साऱ्या काळ्या चिमण्या आहेत, एक तिथं दोन बसल्या, ते इकडे एक बसली आहे, हे काय इथं दोन आहेत, तिकडे पण आहेत, भरपूर आहेत काळ्या चिमण्या. मी सांगू इच्छितो, जब्याला कॉल करा, जब्याला म्हणावं इथं लय काळ्या चिमण्या आहेत, लागत असेल तर न्यायला ये.
तशी आम्हाला पण काळ्या चिमणीची गरज आहे एखाद्या पोरीवरती राख हे करायला. ओ तुम्हाला आहे का? नाही.
नऊ दहा लागतील.
<laughs> बघा एवढे आहेत आमच्या, आम्हाला कमी नको आहेत, नऊ दहा असल्या तसं बघा भाऊ, नाही तर नको. हे बघा भरपूरच ऊस जास्त पेटला इकडं. याच वावरामध्ये आम्ही रात्र बारा एक वाजेपर्यंत पाणी भरलंय आणि आता हाच ऊस आपल्या डोळ्या देखत पेटताना खूप जास्त दुःख होतंय आणि खूप जास्त वाईट वाटतंय आणि खूप जास्त इमोशनल झाले आणि वाटतं मला. माझीच अशी परिस्थिती तर आपल्या मित्राचं काय एक्सप्रेशन असेल, काय त्याची पर त्याच्यावरती काय बीतत असेल. ही ऊसाची काळी राख नसून तर ही शेतकऱ्याच्या कष्टाची आणि शेतकऱ्याच्या उमेदांची, अपेक्षांची काळी राख आहे. आणि हाच तो ऊस आहे, आम्ही तिथं रातचं पाणी भरायचो. मी आधी ब्लॉग पण टाकलेले आहेत, तुम्हाला समजणच काही. तर आम्ही रातचं पाणी बिणी भरायला यायचो. हेच ते ऊस आहेत आणि त्याची आज राख रांगोळी झाली आहे. मित्रांनो, तर हे आपले शस्त्र आहेत, यानेच आपल्याला ऊस विजवावा लागन.
गेली होती गण्याने भरलं.
शेवटी ऊसाच्या वाड्याने ऊस विजवायला लागतोय आपल्याला.
गण्याने
आणि त्याकडेला आपला शेतकरी आहे.
हा एवढं नाही पण फार दहा साडे दहा साडे दहा
तुम्ही इथं माझी परिस्थिती बघू शकता. हे बघा, अख्खा चिकटा फक्त मित्रा खातर.
तेव्हा ते होतं ना ते मालक होत ते वावरावाले.
त्याच्याकडून आता खर्च पण मागू शकत नाही तो, कारण आता आधीच दुःखात आहे. नाही तर आपला नियम आहे कामाला आल्यावरती खर्च घ्यायचा.
नुकतंच बंद झालं वाटतं.
अरे हमारे जान जाएगी लेकिन नीचे वाला ऊस पेटने नहीं देंगे हम.
तिकडे लावशील बोलते माग आणता आणता आहे का नाही? तिथून एवढं आम्ही कंट्रोल केलंय, तू देशील तिकडे बोलते.
मित्रांनो, आज आमच्या खऱ्या अर्थाने कष्ट व्हायला गेलेले आहेत. मित्रांनो, फायनली आपल्या दोन एकर ऊसाची राख रांगोळी झालेली आहे. अजून एक आहे, हे बघा, हे हा ऊस आणि ही राख, आणि हा मी विजितोय.
हा करतो मी तुम्हाला फोन नंतर.
जर आपण हा दोन एकरचा प्लॉट आपण विजवला नसता तर आपला अजून दहा एकरचा प्लॉट शेजारीच्या आजूबाजूला तो पण राख रांगोळी झाली असती, त्याची पण त्याची पण राख झाली असती.
माग नाही काय
तेच न होता आपण त्याला म्हणजे आपला दहा एकरचा ऊस अजून वाचलेला आहे.
यले यले.
तर मित्रांनो, आपण खूपच जास्त कष्ट केले ते आज.
पाणी दाबा
अखंड दोन तास ऊस विजवितोय, आता चीज झाले आपल्या आपल्या मित्र ऊस विजवताना. आणि जे इथं ऊस विजवतात हा ऊस त्यांचा आहे, त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊ. हो, कसं वाटतंय तुम्हाला? किती दुःख झालंय? थांबा थोडस अंधारात येतो एक आईच्या गावात.
खाली येतंय का?
मित्रांनो, तर इथं जागोजा तुम्हाला कसं वाटतंय तुमच्या मित्राचा ऊस पेटलाय?
इथं थांब जरा, इथं बघत राह.
हंडाभर दुःख झालं, हंडाभर दुःख झाले मला.
हा शेटला हंडाभर दुःख झालेलं आहे आपल्या मित्रांना. तुम्ही विचार, शिवम शेट आपली स्वीटी घेऊन चालले ते.
ए, इथं थांब बरं का, पेटत
ते कोणतं ऐ इथं राम
मित्रांनो, इथं मला सगळ्यांनी बरोबर आहे, थांबतो मी.
इथे की ना पासाठी आणि लय टोका होईल.
मित्रांनो, माझ्यावरती यांनी खूपच जास्त विश्वास दाखवलेला आहे आणि मी त्या विश्वासाचा एकदम चीज केल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला ठामपणे निश्चित सांगतो मी. पण जिथं मी असतो तिथं सगळं वातावरण शांत कूल असतं, एकदम बर्फ बर्फ. पण आज कसं काय काय नू अग्निदेवाला माझ्यावरती खूपच जास्त राग आला असन, हा माझ्या पुढं कसं काय चाललाय, जिथं मी जाईन हा तिथं थंडा थंडा कूल बनके येतो. तर खूपच जास्त वाईट झालंय. अग्निदेवांना मी प्रार्थना करू इच्छितो, हे जे काय केलंय तुम्ही हे काय बरोबर केलेलं नाही. तुम्ही इथं शेतकऱ्याचं खूप जास्त नुकसान केलंय. त्याचप्रमाणे आमचा मित्र शिवम खूप जास्त दुःखात आहे आणि त्याच्याबरोबर मी सुद्धा खूप जास्त दुःखात आहे. तुम्हाला माझे अश्रू नसतील दिसत कारण मी चष्मा लावलेला आहे, बाकी काय नाही. हे बघा, आपल्या कष्टांची राख रांगोळी होताना, रांगोळी नाही राखच झाली आहे, रांगोळी काय म्हणण्याचं कारण नाही. आपली स्वीटी आणि शुभम आलेला आहे इथं. तर फायनली आपला दोन एकर ऊस जळून खाक झालेला आहे. तर मित्रांनो, मला असं वाटतंय की तुम्हाला वावर दाखवा किती पेटले, कसं काय झालंय. चला तर मग माझ्यासोबत माझ्यासोबत बने रहिए, तो मेरे साथ बने रहिए, आपका होस्ट एंड आपका दोस्त, और आप देख रहे हैं बरानी ब्लॉग्स. हे बघू शकता, हा अख्खा ऊस आहे आपला पेटलेला जवळपास. हे झाड येते मित्रांनो, जिथं सैराट पिक्चरची शूटिंग केली होती, हेच ते लिंबाचं झाड वाळलेलं. आता ते वा ते फारच वाळलेलं होतं तवा, आता त्याला आपण या ऊसाचं पाणी देऊन देऊन एकदम हिरवं केलं होतं. आणि आपले दुःख बघून त्याचे सुद्धा पा पालवी ना खाली गळून गेलेली आहे, ऊस पेटून खाक. आजची लाईव्ह अपडेट आहे, एकदम राग झाली आपली मेहनत. आकाशला विचारू अजून तिकडे पण किती पेटलेला आहे. आकाश, कसं वाटतंय तुला?
हा, इम्पॉर्टंट मीटिंग कॉल येतोय.
मित्रांनो, आज आकाशचा खूप जास्त लॉस झाल्यासारखा वाटतंय त्याच्या एक्सप्रेशन वरून.
हॅलो,
आणि हा दुसरा कोणी नसून हा एक ट्रेडर आहे.
हा बोल ना.
मित्रांनो, आपला आयफोन पण खूप जास्त गरम झाला होता आणि ते म्हणत होतं का टेम्परेचर मेंटेन करा. तो पण या ऊसाच्या आणि आपल्या मित्राच्या दुःखाच्या पुढं बोलला की नको मित्रा, एवढाच व्हिडिओ बाद झाला, खूप व्हिडिओ काढले तू मित्रा, आता रडायचाच राहिलेला आहे. मित्रा, कसं वाटतंय तुला मित्रा?
दुःख झालंय खूप दुःख.
त्याच्या तोंडातून फक्त एवढंच निघतंय, खूप जास्त दुःख झालंय, खूप जास्त दुःख झालंय. खरंच मला पण खूप जास्त दुःख झालंय. ऊस विजून झालेला आहे आणि आता आपण घरी आलेलो आहे चहा पाण्यासाठी. एवढं कष्ट केलंय, त्याला म्हणलं हॉटेलवरती चहा नको, घरी चहा करून पाच, पाणी बिनी पिऊ मस्त आहे की फ्रेश हो.
चाललाय त्या लवड्याचा ऊस पेटलाय नाही त्यांनी दरवेळेस त्या.
इथं खूप जास्त दुःखात आहेत, पण आपलं कसं आहे, आपल्या कष्टाचं फळ म्हणजे एक फक्त चहा असतो. आपल्याला चहा सोडून दुसरं काही नको आहे. भले त्यांनी नाही चहा पाजला तर मी घरी जाऊन चहा पिन, पण एवढं काबाड कष्ट केलं तर आम्ही आपण तर चहा घेतलाच पाहिजे. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला, आमचे दुःख कसे वाटले, कसे वाटले माहिती मला पण वाईटच वाटलं असणार ऑब्विसली. चला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा कुणाला किती दुःख झाले ते. आकाश भाऊंला तर हंडाभर दुःख झाले, मला त्यांच्यापेक्षा दोन हांडे जास्त झाले. मित्राचं तर विचारूच नका, त्याच्या तर नदी वाहिली असन. आणि ज्याला एवढं दुःख झाले तेवढं यांनी इथं पाणीच व्हायला लावलेलं आहे.
चला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.